लाख रुपये डाऊन पेमेंट केलं आणि ज्यावेळेला त्याने त्याची फाईल लोडला टाकली त्यावेळेला त्याचा लोन झालं नाही म्हणतो त्यांनी यांना कळवलं की माझा लोन होत नाही रुपया माझ्या डिपॉझिटमध्ये तुम्हाला काही चार्जेस असतील त्याने डिपॉझिटमधला एकही रुपया परत करण्यास नकार दिला आम्ही एकही पैसा देणार नाही दुसरे मंजिरी मिसेस पंडित म्हणून आहे त्याने लोडामध्ये एक थ्री बी के फ्लॅट विकत घेतला दोन कोटी आठ लाखाला त्याने त्यांना साठ लाख पॅनल्टी मारली साठ लाख साठ लाख पॅनल्टी म्हणजे तुम्ही पन्नास टक्क्याच्या जवळजवळ पस्तीस टक्के पैसे ते पॅनल्टी पॅनल्टी मारता एक मुलगी आली आहे केतकी राणे नावाची ती बिचारी तिच्या व्यवसायामध्ये ती तिच्या व्यवसायामध्ये पूर्ण आहे बरोबर आहे तर तिने पंधरा लाख रुपये देऊन तिचे घर घेतलं होतं मी पाठी लागल्याच्या नंतर मी ती एक वर्ष येत होती त्यानंतर मी पाठी लागल्याच्या नंतर तिला दहा पंधरा लाखातले दहा लाख दिले पाच लाख रुपये देणार नाही हा कुठला मोजोरपणा आहे एखादा गरीब आवडीने घर बुक करतो आणि जर नाही पैसे जमले तर हो त्याचे पैसे काही तुम्ही दहा टक्के पैसे कम कर करा पाच टक्के पट करा तुम्ही डायरेक्ट पाच पाच लाख रुपये कमी करता तीन तीन लाख रुपये सांगता नाही देणार पैसे असे हजारो लोक आहेत आणि हजारो लोकांकडून या लोकांनी प्रचंड पैसे घेतले लोकांना कुठे जाऊन बोलावं हे कळत नाही रोज बिल्डरच्या हो ऑफिसला येतात निघून जातात आणि कायदा आहे म्हणजे तुम्हाला मी हा कायदा सांगतो हा बुकिंग केलेले पैसे परत करावे म्हणून रेराचा कायदा आहे आणि हायकोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की तुम्ही जर घर बुक केलं आणि जर तुम्हाला पैसे भरायला जमले नाही तर बिल्डरने त्यांचे सगळे पैसे परत करावे असा कायदा आहे तरी सुद्धा बिल्डर गरीब जनतेला रोडा यात सगळ्यात मोठा प्रमाण हा रोडा बिल्डरचा आहे सत्तेचा धाक दाखवून तो गरीब जनतेला फसवण्याचं का काम रोडा बिल्डर आहे असंच हा एक विषय झाला लोकांच्या बुकिंगचा तसंच कॉन्ट्रॅक्टरांकडनं काम करून घेतलेले आहे आणि त्यांना पैसेच देत नाही म्हणजे तीन कोटी रुपये बिल झाल्यावर ते पंचाळीस लाख रुपये तो ले नाही तर कोर्ट जा अरे त्या विचाराकडून तुम्ही तीन कोटीचं काम करून घेतलं आहे आणि आज तुम्ही त्याला सांगता पन्नास लाख लगे असेल तर कोर्टात जाऊन बांध आम्ही कोर्टात जाऊन बांधतो आमच्याकडे वकील आहेत तसाच एक विषय इथे लोडा आम्हाला हा हा बोर्ड लोडाचा अध्यक्ष आहे बरोबर आहे विषय सांगतो तुझा काय आमच्याकडून पाच वर्षाचं कॅम्प म्हणजे कॉमन एम्युनिटी फेडरेशन चार्जेस घेतले आता ते चार्जेस तर त्यांना आत्ता कळतं की पाच वर्षापूर्वी ना तो कॉस्ट खूप झालं होतं मग आता तुमच्याकडून वसूल करणार आणि नव्वद करोड जमवले त्यातले साठ सत्तर करोड खर्च केले आणि आता सांगते तर पुढचे पाच वर्षाचे द्यायलाय तर तुमच्यावर पैसे जातात कुठे किती अन्याय नव्वद नव्वद करोड रुपये म्हणजे एखादा छोटा बिल्डर ज्यावेळेला एखादा प्रोजेक्ट उभा करतो त्याला प्रॉफिट दोन तीन करोड रुपये चार करोड रुपये होतो नव्वद करोड रुपये लोडा आमारा फक्त एका सोसाटीत या लोकांनी वसूल केले आणि ते खल्ले कोणालाच माहीत नाही तर नव्वद कोटी जर झालं काय लोढा आमारामध्ये जर दर रविवारी आलात तर लोढा आमाराची लोक रोज रविवारी खाली उतरून साखळी आंदोलन करत असतात पण यांना यांना कोणी दाद द्यायला तयार नाही आहे मजुरी चालू आहे सत्तेचा माग आहे मंत्रीपदाचा माग आहे लोडांचा हे आता आम्ही खपवून घेणार नाही ठाण्यात तरी खपवून घेणार नाही लोडांना आमच्या रागाला सामोरे जावं लागेल लोक लोडांना लोकांचे पैसे द्यावे लागतील लोकांना ज्या ज्या लोकांचे बुकिंग घेतात गरीब लोकांचे त्यांचे पैसे द्यावे लागतील कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे द्यावे लागतील सोसायटीतल्या लोकांनी मेहनतीने जमा केलेले त्यांचे जे पैसे आहेत नव्वद नव्वद कोटी रुपये त्याचा हिसाब देखील लोडांना द्यावा लागेल नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही तर ठाण्यामध्ये सर सर्वच जे मोठे बिल्डर आहेत ते सरसकट अशा प्रकारे करतायत सदने रद्द केल्यानंतर जे पैसे आहेत ते देत नाहीत त्यांना पॅनल्टी मात्र आहे हे सरसकट सगळं चालू आहे सत्तेचा आलेला माद आहे कोणीतरी मंत्री कोणीतरी कुठला तरी, तरी मोठा अधिकारी त्यांचा मित्र असतो आणि त्याचा धाक देऊन गरीब जनतेला फसवत असतात लाखो लोक आहेत अशी की ज्यांनी घरं बुक केली आहेत म्हणजे तुम्ही लोडांचा पलावा आणि अप्पर ठाणे या प्रोजेक्टमध्ये तर तुम्हाला हजारो लोकं मिळतील ती ज्या बिचाऱ्यांनी कुठून तरी इकडनं तिकडनं पैसे जमा केले गावचं घर विकलं जागा विकली आणि अर्धे पैसे दिले आणि नंतर कुठचे पैसे द्यायला पैसे नाही आहेत तो स्वतःचे पैसे मागायला गेल्यावर पैसे द्यायला लोडा तयार नाही आणि हा सरसकट विषय संपूर्ण महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्रात कुठल्याही मोठ्या बिल्डरकडे जा लोकांची हीच परिस्थिती आहे फक्त लोकांना कुठे जाऊन न्याय मागायचा हे माहीत नाही आहे आणि त्याच्यावरनं हा वाद आम्ही ही मी एक वर्ष स्वतः गणेश जे आहे त्यांच्यासाठी मी एक वर्ष स्वतः म्हणतोय एक वर्षानंतर वर्षा काल त्याला सांगण्यात आलं की पैसे मिळणार नाही तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा, करा। मग आम्ही जो आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे आंदोलनाचा त्या आंदोलनाचा मार्ग आपल्याला आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत ह्याचे आणि किती पैसे मिळणार नाही तोपर्यंत आज आम्ही घेतलं जाणार नाही जी हे सगळे बिल्डर अठरा टक्केने व्याज घेतात नागरिकांकडून हे कितपत हो योग्य आहे मी पुन्हा तेच सांगतो की यांना सत्तेचा माग आलाय सरकार जोपर्यंत यांच्यावर कठोर कायदा काढत नाही तोपर्यंत असंच होणार आहे म्हणजे हायकोर्टाच्या गोष्टीला किंमतच नाही रेरा काय कायदा आणला कशाला रेरामध्ये जे नियमावली दिले त्याचा जर बिल्डर फॉलोअप घेत नसेल किंवा त्या पाळत नसेल त्या बिल्डरवर कारवाई केली पाहिजे दंडात्मक कारवाई करा पण अशी फसवणूक होणार असेल तर मला असं वाटतं की मग महाराष्ट्रातल्या गरीब जनतेने गायचं मला सोपं सांगा हा मुलगा दिवसभर काम करतो दिवसभर काम केल्याच्या नंतर त्याला हजार रुपये मिळतात सकाळी आठला रिक्षावर बसतो संध्याकाळी सात वाजेपर्यंत रिक्षा चालवतो हजार रुपये मिळतात दिवसाला तर आता तुम्ही कॅल्क्युलेट करा तीन लाख रुपये कमवायला त्याने किती दिवस मेहनत केली असेल तुम्ही कॅल्क्युलेट करा विषय तीन लाखाचा नाही आहे विषय तीन लाखाचे हजारो लोक आहेत आणि त्याचं कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेशन केलं तर ते काहीशे कोटीमध्ये काही कोटींमध्ये जात आहे म्हणजे हा बिल्डरने घेतलेली जागा ही अशा सारख्या गरीब लोकांच्याच पैशातून निर्माण केली ही बिल्डिंग ज्या बांधल्या आहेत त्याच्यासाठी या मोडासारखे लोक आहेतच ज्यांच्या मेंटेनन्स मधल्या बांधल्या आणि बाकी सगळं प्रॉफिट तो या सगळ्याचा विरोध करायला आलेलो आहे आणि मी खात्रीने सांगतो जोपर्यंत या दोघांचे चेक निघत आहे तोपर्यंत आम्ही आज तिथून